रामकृष्ण हरी. आता आपण बीड जिल्ह्यामध्ये आहोत. मुक्ताबाईचा पालखी सोहळा हा बीड जिल्ह्याच्या मांजरसुंभा घाटामध्ये कपिलधारा नावाच्या तीर्थक्षेत्राजवळ विश्रांतीसाठी थांबलेला आहे. या घाटाचा खूप इतिहास आपल्या परंपरेशी जोडलेला आहे. थोडक्यात आपण सोहळा प्रमुख हरणे बाबा यांच्याकडून या घाटाच्या इतिहासाबद्दल, या पालखी सोहळ्यानं अनेक अनुभवलेले क्षण आणि मुक्ताबाईच्या पूर्वजांनी अनुभवलेला काळ थोडासा जर आपण सांगितला तर आम्हाला सगळ्यांना ऐकायला मिळेल. आदरणीय हरणे बाबा.
पुंडलिक वरदा हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव आदिशक्ती मुक्ताबाई की जय.
श्री ज्ञानदेव तुकाराम.
श्री संत मुक्ताबाईंचा हा पालखी सोहळा श्री क्षेत्र मुक्ताईनगर ते पंढरपूर जात असताना तसे अनेक घाट या सोहळ्याच्या शतकाचे साक्षीदार आहेत. त्यामध्ये सुरुवातीला जे घाट लागतो तो बुलढाण्याचा, ज्याला राजूर घाट म्हणतात, अजिंठा पर्वतामध्ये. दुसरा केळवद आणि हतनी या ठिकाणी लागतो. आणि तिसरा जो घाट आहे तसा तो छोटा आनंदगडचा घाट आहे, पण चौथा महत्त्वाचा घाट हा मांजरसुम्याचा घाट आहे पालीचा. आणि पाचवा जो लागतो भूमचा, कुंथलगिरीचा. पण या पाचही घाटामध्ये या मांजरसुंभा घाटाचं आणि आपल्या सोहळ्याचं, आपल्या परंपरेचं, आपल्या पूर्वजांचं याच्याशी फार मोठं नातं जुळलेलं आहे. भक्त त्र्यंबक पंत मूळ पुरुष आधी आपल्या संप्रदायाचे जे मूळ पुरुष आहेत त्र्यंबक पंत, त्यांचे बंधू हरिहर पंत हे पूर्वीच्या कालखंडामध्ये शूर होते. वारकरी संप्रदायाचा शूरांचा संप्रदाय आहे. आणि या बीड परगणामध्ये या मांजरसुंभा घाटामध्ये शत्रूशी लढत असताना त्यांना वीरमरण आलं आणि हरिहर पंत जावळे या ठिकाणी, आणि मग त्यांचे जे बंधू त्यांना वैराग्य निर्माण झालं आणि पुढे मग ते गोदावरी पुरस्सरण करून आपल्याला बाकीचा सगळा इतिहास माहिती आहे. मग विठ्ठल पंथ आणि विठ्ठल पंतांच्या पोटी श्रीमन निवृत्तीनाथ, ज्ञानोबाराय, सोपान काका आणि मुक्ताबाई चार भावंड खऱ्या अर्थाने या जगाच्या कल्याणाकरता अवतीर्ण झाली. आणि म्हणून या सगळ्या परंपरेशी, या विचाराशी आपण निगडीत आहोत. आणि म्हणून या मांजरसुंभा घाटामध्ये हा जो घाट आहे आपल्या हा इतिहासाची साक्ष आहे, आपल्या पूर्वजांचं स्मरण करून देणार आहे, त्यांच्या शौर्याचं प्रतीक आहे. आणि आजपर्यंत या घाटामधून आदिशक्ती मुक्ताबाई तीनशे पंधरा वर्ष झालीत त्या घाटामधून मार्गक्रमण करतात. गेल्या मोगलशाहीमध्ये, निजामशाहीमध्ये सुद्धा या घाटातून प्रवास करत असताना आज त्याचं स्वरूप हे पूर्णपणे बदललेलं आहे. मला सुद्धा या पालखी सोहळ्यामध्ये चाळीस वर्ष झालीत. या घाटामध्ये पूर्वी फार मोठं म्हणजे पाणीसुद्धा, पाण्याचं टँकर बैलगाडीला लावून पाण्याची कोठी ओढत ओढत न्यायची. आणि जेव्हा हा पालखी खांद्यावर होती, नंतरच्या कालखंडात.
खंडामध्ये ती गाळ्यामध्ये नेण्यात आली. ते गाळंसुद्धा ओढण्याकरता अनेक बैलाचा वापर करत होतो आम्ही. आणि एखादं वाहन जर असेल तर वाहनाला सुद्धा वळणं जास्त असल्यामुळं आणि हा सरळ घाट असल्यामुळं त्या घाटामध्ये वाहनांना प पार करण्याकरता हिंदुस्तान ट्रॅक्टर वगैरे या घाटामध्येच असायचे. असा कठीण घाट होता. पण आज तो घाट त्याच परंपरेची साक्ष म्हणून त्याच्यामध्ये थोड्या सुधारणा झाल्या कालखंडामध्ये, पण आज तो आपल्या इतिहासाची साक्ष आहे. हा आदिशक्ती मुक्ताबाईंचा पालखी सोहळा त्या घाटामधून जातो. मला सुद्धा चाळीस वर्षाची परंपरा त्या घाटाची, त्या घाटाचा संबंध आपल्याला प्राप्त झालेला आहे. आणि तो घाट आपल्या या श्री क्षेत्र मुक्तीनगर ते पंढरपूर या आषाढी पालखी सोहळ्याचा अनेक वर्षापासूनचा साक्षीदार आहे. आपण त्या त्या काही विचार आहेत त्या हे जे वारसांना कळण्याकरता ह्या गोष्टी आपण त्यांच्यापर्यंत पोहोचवल्या पाहिजेत. हा एक उदात्त हेतू असल्यामुळं महाराजश्रींच्या सगळ्यांच्या सहकार्याने आपल्याला या घाटाचं काय महत्त्व या पालखी सोहळ्यामध्ये ते सांगण्याचा प्रसंग आपण याला पुंडलिक वरदा हरी विठ्ठल श्री आदिशक्ती.
श्री ज्ञानदेव तुकाराम, शक्ती मुक्ताबाई की जय. धन्यवाद बाबा. खरं तर इतका दैदिप्यमान हा घाट आणि या घाटाचा इतिहास, या घाटाचा इतिहास ऐकून आणि या घाटामधून प्रवास करत असताना पंढरीची वारी अनुभवून आपला सुद्धा भवसागराचा घाट निश्चितच परमात्मा तारून नेईल आणि आपल्याला सुखद परमात्मा सुखाची अनुभूती परमात्मा त्याच्या चरणाजवळ देईल ही प्रार्थना करूया आणि भजनाला लागूया. धन्यवाद. रामकृष्ण हरी.